लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. नकली CBI अधिकारी असल्याचे भासवून ऑनलाईन 15 लाख 50 हजाराचा गंडा, कुरळप पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल. CBI अधिकारी असल्याचे भासवून वशी येथील माजी सैनिकाची 15 लाख 50 हजाराची फसवणूक केल्याचे धक्कादायक घटना उघडकीस आली असून रवी कुमार व नवजीत सिन्ही असे संशयित तोतया अधिकाऱ्यांची नावे आहेत. याबाबत सेवानिवृत्त विक्रम वसंत पोद्दार, वशी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांनी काल गुरुवारी दिनांक 26 रोजी कुरळप पोलिसात फिर्याद दिली. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दिनांक 1/8/2024 ते दिनांक 3/8/2024 रोजी रविकुमार व नवजीत सिन्ही, पूर्ण नाव व पत्ता माहीत नाही, यांनी वेळोवेळी त्यांच्या मोबाईलवरून आम्ही CBI मुंबईमधून IPS अधिकारी बोलत आहे, तुमचे काळ्या पैशाच्या व्यवहारात संशयित म्हणून नाव आलं आहे, यामुळे तुम्हाला अटक करण्यात येत असल्याचे पोद्दार यांना भीती घालून व खात्यावरील रकमेची ऑडिट करण्याचे आहे असे भासवून विक्रम पोद्दार यांच्याकडून 15,50,000 रुपये RTGMद्वारा घेऊन फसवणूक केली असल्याचे पोद्दार यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे. यावरून रविकुमार व नवजीत सिन्ही, पूर्ण नाव व पत्ता माहीत नाही, यांच्याविरुद्ध विक्रम पोद्दार यांनी कुरळप पोलिसात दोघांवर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास कुरळप पोलीस करीत आहेत.
आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.